हा, नमस्कार मित्रांनो. आज आपण शिवचरित्रावर आधारित माझं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं शीर्षक आहे वर्णवर्चस्वाच्या विरोधात शिवरायांचा संघर्ष. या पुस्तकावर थोडक्यात चर्चा करूया. आता हे पुस्तक छोटंसं आहे, पण मुळात साधारणतः 2001 मध्ये, म्हणजे आतापासून 25 वर्षांपूर्वी छत्रपती शिवराय नावाचं हे पुस्तक जे आहे ते मराठा सेवा संघाच्या नागपूर शाखेने प्रकाशित केलं. हे चित्र बळी खैरे आमचे यवतमाळचे चित्रकार आहेत, त्यांनी काढलेलं आहे. तर यात एक लेख होता आणि आणखी काही लेख आम्ही एकत्र केले आणि मग वर्णवर्चस्वाच्या विरोधात शिवरायांचा संघर्ष असं एक पुस्तक काढलं. ते जिजाई प्रकाशनकडे उपलब्ध आहे, बाकी पुण्यात आणि इतर ठिकाणी मिळेल किंवा आपण ऑनलाईन ते मागवू शकता. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं एकंदर व्यक्तिमत्व होतं ते सर्वसमावेशक होतं आणि त्या काळात त्यांना जो त्रास झाला विशेषतः दोनच घटकाकडून झाला. जे सरंजामदार मराठे होते, स्वतःला राजा म्हणणारे, त्यांच्याकडून झाला, दुसरीकडे ब्राह्मणांकडून झाला. आणि त्यांना मदत करणारा जो वर्ग होता तो सगळा बहुजन समाजातल्या सगळ्या जाती धर्मातला होता. जाती आणि धर्माचा उल्लेख मी यासाठी करतो की आपण शिवचरित्र जे वाचतो, विशेषतः पुरंदरेंनी फार निष्ठेने शिवचरित्र लिहिलं, वयाच्या 15 वर्षापासून ते शिवचरित्र सांगत राहिले अंतापर्यंत. तर या काळात त्यांनी शिवाजी महाराज हे मुस्लिम विरोधी होते हे सिद्ध करण्याचा खटाटोप केला, आटोकाट प्रयत्न केला. त्यांच्या बहुतेक सर्वच पुस्तकांमध्ये मुस्लिम विरोधी शिवाजी महाराज असल्याची चित्र सुद्धा दाखवली जातात. त्यामुळे मुस्लिम द्वेष निर्माण करणं हा त्यांचा हेतू होता आणि त्यातून मग शिवचरित्र डागाळलं गेलंय याची त्यांना जाणीव नव्हती. शिवचरित्राचा गैरवापर अशा तऱ्हेने एका धर्माच्या विरोधात केला. तर अशा शिवाजी महाराजांचा मुस्लिम विरोध होता काय, हा एक मुद्दा स्वतंत्रच आहे. आणि ज्या ब्राह्मणांच्यासाठी त्यांनी सगळं आपलं कर्तृत्व झोकून दिलं असं सांगण्यात येतं, त्या ब्राह्मणांना ते अनुकूल होते काय, हा दुसरा एक प्रश्न. म्हणजे पुरंदरेंनी दोन गोष्टी केल्या. एक तर शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी होते हे सांगण्याचा प्रयत्न केला, दुसरीकडे ते ब्राह्मणांना अनुकूल होते हे सांगण्याचा प्रयत्न केला. एक पुस्तक जे माझं छत्रपती गौरव पदवी प्रकाशन समितीने छापलं होतं, हे पुस्तक जेव्हा अमरावतीला विकणारा एक माणूस खाली बसला होता आणि ते पुस्तक पाहून मग एक मुस्लिम माणूस त्या ठिकाणी आला आणि तो म्हणाला शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी थे. म्हटलं गलत आहे, किताब पढो. न वाचता एक मुस्लिम माणूस सुद्धा म्हणू शकतो. केवळ हिंदूंवरच परिणाम झाला असं नाही पुरंदरेंचा, तर मुस्लिमांवरही झाला आहे, हे प्रत्यक्ष अनुभवलं मी. मग मी त्याला म्हटलं की मेरी किताब है, तो म्हणाला गलत लिखा है आपने. म्हणजे अभ्यास करून लिहिणाऱ्या माणसाला खोटं ठरवणारे लोक सर्व स्तरात असतात, हा अनुभव प्रत्यक्ष मी घेतलाय. आणि हे पुस्तक जेव्हा माझं निघालं, वर्णवर्चस्वाच्या विरोधात शिवरायाचा संघर्ष, याचं चित्र सुद्धा जे काढलंय ते बळी खैरेंनी काढलंय. म्हणजे हे चित्र बळी खैरेंनीच काढलंय. हे यवतमाळचे आमच्या कॉलेजला होते, शिक्षक होते. आणि नंतर वर्णवर्चस्वाच्या विरोधात शिवरायाचा संघर्ष या पुस्तकात तुम्ही चित्र पाहता. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांनी afjal khan वधाच्या वेळेस शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला. त्यांची जी टोपी होती, जिरेटोप होता, त्यामुळे त्यांचं डोकं वाचलं, पण ती खोक पडली होती. तिचा उल्लेख जे आता कोकणात जो पुतळा शिवाजी महाराजांचा पडला तो तयार करणारा फाटक असं म्हणतो की ती खोक मी दाखवली आहे. म्हणजे तो कृष्णाजी भास्कर कुलकर्णींनी शिवाजी महाराजांवर हल्ला केला होता हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. हे अलीकडली घटना आहे, ह्या 2-3 महिन्यातली गोष्ट खूप जुनी नाहीये. तो पुतळा पडून मला वाटते 2 की 3 महिने झाले असतील कदाचित. तर अशा तऱ्हेने कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला मारणाऱ्या शिवाजी महाराजांचं चित्र हे या पुस्तकावर आहे. त्यातून एक गोष्ट सिद्ध होते की ब्राह्मण हे शिवाजी महाराजांना अनुकूल नव्हते, कारण तो afjal खानाचा वकील होता. आणि आपल्या शिवाजी महाराजांचे जे वकील होते पंताजी पंत वकील, हे सुद्धा ब्राह्मणच होते. दोन्हीकडे वकील ब्राह्मणच, शिकलेला माणूस ब्राह्मणच असणार, इतरांना काही शिकण्याचा अधिकार नव्हता. त्यामुळे हे चित्र यासाठी काढलं की लोकांच्या पुढे संस्कार जावा. पुढे मग त्याचं पोस्टर, खरं म्हणजे मुळात ते पोस्टर होतं, आमच्या एका मित्राने ते छापलं होतं आणि पुढे मग त्या अनेक कॅसेट निघाल्या, त्याच्यावर ते चित्र खूप ठिकाणी ते चित्र लोकांनी रिपीट केलं. आजही हे चित्र सगळीकडेच लोक वापरतात. मुळात त्याचं मूळ जे आहे ते यवतमाळमध्ये आहे आणि वर्णवर्चस्वाच्या विरोधात शिवरायांचा संघर्ष या पुस्तकासाठी ते आम्ही वापरलं. तर अशा तऱ्हेने कोणता संघर्ष केला शिवाजी महाराजांनी? तर पहिला टप्पा असा आहे की ज्या ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला त्यांना धडा शिकवण्याकरता त्यांनी काशीहून ब्राह्मण बोलवला, गागाभट्ट, त्याच्याकडून सगळे विधी करून घेतले. आणि नंतर मग अब्राह्मण लोक जे होते, शूद्र या वर्णात जाणारे, त्यांना खुश करण्याकरता किंवा त्यांना अनुकूल किंवा त्यांना आपल्या सोबत घेण्याकरता त्यांनी दुसरा राज्याभिषेक केला. त्यावर आपण एक भाग पाहिला. दुसरा राज्याभिषेक साधारणतः शूद्र, अतिशूद्र अशा वर्गांना खुश करण्याकरता त्यांच्या धर्माच्या आधारे, जो त्यांचा धर्म तंत्र धर्म होता त्याच्या आधारे केला.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, 020 2452 5538.
कॉम्रेड शरद पाटलांनी मुद्दाम एक गोष्ट या ठिकाणी स्पष्ट केली आहे. दुसरा राज्याभिषेक हा सर्वसामान्य माणसासाठी होता. पहिला राज्याभिषेक हा ब्राह्मणांना खुश करण्याकरता म्हणा की मराठ्यांवर प्रभाव टाकण्याकरता होता आणि त्यांना तो अधिकार प्राप्त नव्हता की ब्राह्मणांना शिक्षा करण्याचा, तर तो अधिकार प्राप्त व्हावा यासाठी पहिला राज्याभिषेक झाला. त्या दोन राज्याभिषेकाचं वेगवेगळं महत्व आहे.
तर या प्रसंगी ज्या ज्या काही घटना घडल्या त्यामध्ये एक गोष्ट महत्वाची घडली की राज्याभिषेकाच्या आधी, म्हणजे जरी हे अभ्यासक म्हणत असले की शिवाजी महाराजांना ब्राह्मणांना अधिकार शिक्षा करण्याचा अधिकार नव्हता, तर एका ब्राह्मणाला, मोरो त्रिबल कुलकर्णी नावाचा एक ब्राह्मण होता आणि त्यांनी सिंहासनाच्या साठी सिंहासन पट्टी नावाचा कर भरला नव्हता. विशिष्ट कार्यासाठी विशिष्ट प्रकारचे कर लावले जातात. तर राज्याभिषेक करायचा म्हणजे त्याला पैसा पाहिजे, हा पैसा मग कर वसुली करून तो मिळवता येईल म्हणून त्यांनी अनेकांना तशा तऱ्हेने सिंहासन पट्टी लावली. ते आपल्याकडे पाणीपट्टी असते, शिक्षण कर असतो, अनेक कर असतात, दिवाबत्तीचा कर असतो. तर त्याप्रमाणे त्यांनी सिंहासन पट्टी नावाचा कर लावला होता आणि हा कर मग ज्यांनी भरला नाही अशा ब्राह्मणाला त्यांनी शिक्षा केली होती. ही राज्याभिषेकाच्या आधीची घटना आहे. राज्याभिषेकानंतर तर ते स्वतः ब्राह्मणांना शिक्षा करीत असत. ब्राह्मण म्हणून कोण मुलायजा करू पाहतो करतो अशा तऱ्हेचं वाक्य असलेला एक पत्र त्यांचं उपलब्ध झालं आहे. म्हणजे मुख्य प्रश्न हा वर्णवर्चस्वासाठी लढणारे ब्राह्मण आणि वर्णवर्चस्वाच्या विरोधात लढणारे शिवाजी महाराज. तर त्याला एक मोठा पुरावा की सिंहासन पट्टी न भरणाऱ्या मोरो त्रिपल कुलकर्णीला त्यांनी शिक्षा केली होती. नंतर मोरोपंत पिंगळेंनी रदबदली केली आणि त्याला वाचवलं आणि मग त्याला ते भरावा लागला तो कर. आणि नंतरच्या काळामध्ये अनेक घटना अशा घडल्या की ज्यामध्ये प्रत्यक्षपणे शिवाजी महाराज ब्राह्मणांना शिक्षा करीत असत तशा प्रकारची पत्र उपलब्ध झाली आहे. तर या पुस्तकामध्ये हीच चर्चा केली आहे. जे वतनदार आहे त्या वतनदारांवर वचक ठेवण्याकरता त्यांनी मग अनेक लोकांना एकत्र केलं. त्यात चांद्रसेनी कायस्थ प्रभू होते. पण आपण जर रायगड, राजगड, प्रामुख्याने प्रतापगड हा परिसर पाहिला, राजगड हा पुणे जिल्ह्यात आहे, प्रतापगड हा आजच्या सातारा जिल्ह्यात आहे, रायगड हा कोकणामध्ये आताच्या रायगड त्या जिल्ह्याचंच नाव रायगड आहे, पूर्वी कुलाबा त्याचं नाव होतं, आता रायगड जिल्हा आहे. महाड हे जे गाव आहे जिथे 14 तळ्यात सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकरांनी केला, त्याच्या उंच तुम्ही गेला तर रोहा वगैरे ही जी गावं आहेत, रोहा बाजूला पडतं पण पाचाड आहे प्रामुख्याने आणि पाचाडच्या पुढे रायगड आहे. तर या रायगडचा परिसर हा आदिवासींचा परिसर आहे. गोंड, कातकरी, भिल्ल या जातीची लोक त्या भागात मोठ्या प्रमाणात आहेत. कातकरी अजूनही आहेत, भिल्ल आहेत. या लोकांनी शिवाजी महाराजांना स्वराज्याची स्थापना करण्याकरता मदत केली होती, म्हणून त्यांच्या मदतीने हे राज्य स्थापन केलं शिवाजी महाराजांनी. त्यामुळे ते निव्वळ मराठ्यांचं होतं असं नाही, निव्वळ हिंदूंचं होतं असंही नाही, निव्वळ इतर विशिष्ट धर्माचं होतं असं नाही. आता या ठिकाणी मुस्लिमांचा उल्लेख येतो की शिवाजी महाराजांनी मुस्लिमांना जवळ केलं काय, तर शिवाजी महाराजांचे जे अंगरक्षक होते ते मुस्लिम होते.
ज्या मदारी मेहतांनी शिवाजी महाराजांना वाचवलं आग्र्याच्या कैदेतून, तर तोही मुस्लिमच होता. आणि नंतरच्या काळात जे दौलत खान सारखे अनेक किल्लेदार मुस्लिम होते, तोफखान्याचा प्रमुख मुस्लिम होता, ज्यांनी शिवाजी महाराजांना afjal खानाच्या वधाच्या वेळेस मदत केली तो रुस्तमे जमा हा मुस्लिम होता. आणि जी पुणे सुपे प्रांताची जहागिरी सांभाळण्याकरता शिवाजी महाराज जेव्हा पुण्याला आले, खेड शिवापूरला आले, तेव्हा बाजूला जी जहागीर होती ती दौलत खानाची होती, म्हणजे दौलत खान नाही, रणदुल्ला खानाची होती. अशा तऱ्हेने अनेक मुस्लिम सरदारांनी, अनेक मुस्लिम सैनिकांनी शिवाजी महाराजांना मदत केली. नंतर मग काही मुस्लिम मोठ्या प्रमाणात 300 मुस्लिम सैनिक शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये दाखल झाल्याचे पुरावे आहेत. 300 सैनिकांचा उल्लेख आहे. शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र काढणारा जो चित्रकार आहे तोही मुस्लिम आहे. म्हणजे मुस्लिमांचा अशा तऱ्हेने शिवचरित्रामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. म्हणून ते मुस्लिम विरोधी नव्हते हे सिद्ध होतच, पण ते ब्राह्मणांना अनुकूल सुद्धा नव्हते. हे ब्राह्मणांना त्यांनी शिक्षा दिल्या. त्या शिक्षांच्या संदर्भात जे काही वासी बेंद्रे, डॉक्टर वासी बेंद्रे यांनी त्यावर विस्तृतपणे लिहिलं आहे की पंडितरावाच्या सह्यानी ते आदेश काढायचे, कारण ब्राह्मणांना शिक्षा करण्याचा अधिकार शिवाजी महाराजांना नव्हता, पण सिंहासनामुळे तो मिळाला, आपल्या सिंहासन प्राप्त राज्याभिषेकानंतर तो मिळाला. वासी बेंद्रेंनी त्यावर विस्तृत लिहिलं आहे. या सगळ्या गोष्टींचा परामर्श, वर्णवर्चस्वाच्या विरोधात शिवरायांचा संघर्ष या पुस्तकात मी घेतलाय. यात आणखी शेवटला भाग आहे, थोडासा तो वादग्रस्त आहे. कॉम्रेड शरद पाटील यांनी असं म्हटलं होतं की शिवाजी महाराजांनी तंत्र धर्माचा स्वीकार केला होता. तुळजापूरची भवानी त्यांची मातृदेवता होती, कुलदेवता होती, पण तंत्र संप्रदायाकडे त्यांचा कल होता, कारण ते श्रीशैल हे जे कर्नाटकातलं ठिकाण आहे त्या ठिकाणी दर्शनासाठी गेले होते आणि तिथे त्यांनी नैराश्यामुळे म्हणून कोणत्या तरी कारणाने शिरकमळ अर्पण करण्याची प्रतिज्ञा केली होती, अशी कथा लोक सांगतात. पण ते ज्या परिसरात राहिले श्रीशैलच्या, तो तांत्रिकांचा परिसर आहे आणि स्त्रियांचं राज्य त्या ठिकाणी होतं. स्त्रिया तिथे पुरोहितेचं काम करत होत्या. अशा स्त्रीकडून त्यांनी एका अशा तंत्र धर्माच्या महिलेकडून त्यांनी दीक्षा घेतली होती, असं कॉम्रेड शरद पाटलांनी म्हटलंय. आणि पुढे ते म्हणतात की शिवराज्याभिषेकाच्या वेळेस एका अस्पृश्य स्त्रीशी त्यांनी विवाह केला होता. यावर आधारित त्यांचं पुस्तकच आहे, शिवरायांचे शत्रू महमदी की ब्राह्मणी. त्या ग्रंथाच्या आधारे मी या पुस्तकात लिहिलंय की शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळेस अस्पृश्य स्त्रीशी विवाह केला होता. हा त्यांचा प्रयत्न म्हणजे जातीव्यवस्था संपवण्याचा, अस्पृश्यता संपवण्याचा, सामाजिक समता निर्माण करण्याचा हा प्रयत्न होता. या पुस्तकानंतर खूप वाद झालेत आणि माझ्या विरोधात लोकांनी बरंच लिहिलं, प्रामुख्याने फेसबुकवरच लिहिलं, खूप लोकांनी ट्रोल केलं, कारण अशा प्रकारचा विवाह झाल्याचा कोणताही पुरावा, अस्सल पुरावा उपलब्ध नाही. फक्त केळुसकर गुरुजींनी त्यांच्या पुस्तकामध्ये तळटीपेमध्ये लिहिलं की तो विवाह अस्पृश्य होता काय, अस्पृश्यशी होता काय. आणि त्यांचा जो तर्क होता तो तर्क असा होता की फ्रेंच कागदपत्रामध्ये तसा उल्लेख आढळतो. तर नंतर लोकांनी सांगितलं की ते फ्रेंच कागदपत्र जे आहेत, पत्र सापडले आहेत, ती नकली आहेत, असली नाही. म्हणजे अस्सल पुरावा असा अशा तऱ्हेचा अस्पृश्य स्त्रीशी विवाह झाल्याचा पुरावा नाही, त्याला शैव विवाह असं कॉम्रेड शरद पाटलांनी म्हटलं. आणि तंत्र धर्मामध्ये अट असते की ज्या माणसाला त्या धर्माचा स्वीकार करायचा असेल, त्या संप्रदायाचा स्वीकार करायचा असेल, त्याला अस्पृश्य स्त्रीशी विवाह करावा लागतो. ही पहिली अट आहे. पहिल्यांदा आपली जात विसरावी लागते. तर शिवरायांनी आपली जात विसरण्याचा प्रयत्न केला होता, हे कॉम्रेड शरद पाटलांनी लिहिल्यामुळे मी तो संदर्भ घेऊन या पुस्तकात तो उल्लेख केला आहे. आता तो उल्लेख अस्सल कागदपत्रावर आधारित नसल्यामुळे आपण ठामपणे असा काही प्रकार झाला आहे हे सांगू शकत नाही, म्हणून हाही उल्लेख या ठिकाणी करणं आवश्यक आहे. कारण त्या पुस्तकामध्ये तसं काही स्पष्टीकरण दिलेलं नाही. ते पुस्तक लोकांकडे आहे, खूप मोठ्या प्रमाणात लोक वाचतात आणि बऱ्याच ठिकाणी त्या पुस्तकामुळे पुस्तक विक्रेत्यावर हल्ले झालेले आहेत. काही ठिकाणी पुस्तकं जाळली गेली आहेत, काही ठिकाणी फाडली गेली आहेत. एका तर समारंभात मीच होतो, तेव्हा माझ्या समोरच माझं पुस्तक फाडलेलं मी पाहिलं. त्या पुस्तकाचं शीर्षक होतं वर्णवर्चस्वाच्या विरोधात शिवरायाचा संघर्ष. अशी या पुस्तकाची कथा आहे. या ठिकाणी थोडक्यात ती मांडली. आपण मूळ पुस्तक वाचावं ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.